अकोल्याच्या पातुरनंदापूर शेतशिवार परिसरामध्ये गेल्या 10 ते 12 दिवसापासून शेतकऱ्यांना वाघ व वाघासोबत लहान पिल्लं दिसत आहे. शेतात काही पगमार्क पण आढळले आहेत. तर शेतातील वाघ व पिल्ल्यांच्या पायाच्या ठशाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड viral होत आहे. त्यामुळे परिसरातील शेतकरी भयभीत झाले होते. पण वन विभागाच्या पथकाने प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी केल्यावर हे पगमार्क वाघ किंवा बिबट्याचे नसून तडसाचे असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये व वाघ असल्याची अफवाही पसरू नये असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं आहे.
पातुरनंदापूर परिसरातील काल आलेली एक न्यूज, त्या त्या न्यूजचा अनुषंगाने त्या शिवारात आज सकाळी गस्त केली असता गट नंबर 644, 648 शेतकरी नेते आपले चंद्रशेखर गवळी आणि पातुरनंदापूर सरपंच यांनी दूरध्वनीवरून संपर्क केला. तिथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली, परंतु कुठेही वाघ आणि बिबटचे पावलं दिसून आले नाही. जे जे ठसे शेतकऱ्यांना <clears throat> मिळाले, दिसले, ते तडस या वन्य प्राण्याचे होते. तडस हा वन्य प्राणी कुठल्याही मनुष्यावर हल्ला करत नाही किंवा कोणाला त्रासही देत नाही. तो त्याच्या खाद्यशोधार्थ फिरत असतो. तरी परिसरातील शेतकऱ्यांनी मनातील भीती काढून टाकावी व वाघ आणि बिबट आल्याची अफवा पसरवू नये. सध्या शेतकऱ्यांचे हरभरा, गहू याचे कामं सुरू आहे. मजुरामध्ये भीतीचं वातावरण तयार होईल अशी कुठलीही अफवा पसरवू नये. आम्ही आज प्रत्यक्ष जाऊन सगळ्यांशी संपर्क केला, शेतकऱ्यांशी संपर्क करून त्यांच्या मनातील भीती घालवली आणि अशी खोटी माहिती किंवा अफवा पसरवू नये हे वन विभागातर्फे मी क्षेत्रसहाय्यक अधिकारी या नात्याने गजानन गायकवाड सर्वांना सांगू इच्छितो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.